नमस्कार मित्रांनो, नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांच्या माझ्या चॅनलमध्ये स्वागत आणि मी Ashik Gadag आणि तुम्ही बघता आपला चॅनल Ashik Gadag YouTube channel. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओत तुम्हाला मी जो काय तुम्हाला माहितीच की प्रत्येक ठिकाणी पाणीचा सध्या खूप खूप मोठ्या प्रमाणात जोरदार चालू आहे. सध्या पण पाणी पडत आहे. काल रात्री पण 9चे टायमात पाणी पडला, ते कमसे कम आमचे एरियात कमसे कम 2 किंवा 2.5 तास रेग्युलर पाणी पडला. आणि जे माणसांनी भात कापेल होता, ते माणसांनी भात कापून आणि वालत घातला होता, ते माणसांचा पण भात सगळा ओहलात वाहून नेला. आणि इतर ठिकाणी पण पेढीला पूर्णचे पूर्ण पेढी भरून गेली. आखी या वर्षी अख्खा माणसांचा भात पाणीमध्ये गेला. कारण आताचा जमाना असा झाला की पावसाळा कुठे आणि हिवाळा कुठे आणि उन्हाळा कुठे, हे कुठेच समजत नाही. कारण आता जर समजायचं हिवाळ्याचे दिवस आले तरीसुद्धा पावसाळ्याचे दिवस आहेत असं वाटतं आहे आपल्याला. पण आजच्या या व्हिडिओत तुम्हाला मी थोडक्याशी जो काय सध्या पाऊस आहे, दिवाळी वगैरे गेली तरीसुद्धा पाणी पडत आहे, थोडक्याशी माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला हा कसा वाटला, माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. थोडक्याशी व्हिडिओ तुम्हाला मी जो काय पेढीत पाणी भरेल आणि जी काही भाताची नुकसान झाली आहे ती थोडक्याशी व्हिडिओ तुम्हाला मी दाखवायचा मी प्रयत्न करणारच आहे. तरी व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत नांगत राहायचास.